त्यामुळे अरे म्हटले तर राग किती येऊ गयो. अरे मला एक सांगा फक्त तुम्ही की तुम्ही आयुष्यात सरस्वती मानतात ना तुम्ही, मग तुम्ही सुद्धा जॅकेट घातलात नाही का कार्यक्रमाला जाताना? हॅलो, घातली ना? मग आज काय लाज वाटत होती काय? व्हाय ना आता फुगलंस रेड्यासारखो, जॅकेट होणार नाही. हा मग सांगतं मी डॉबरमॅन दिसतं, तू हस बघू परत. अरे कुत्रे वागूट तू, कुत्रे वागूट, कुत्रे वागूट. दुनिया बदलली आता बुवा, एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करतोय. काय हा? समोरचो बुवा एखादं वाक्य बोलल्यानंतर समोरचो बुवा काय बोलतो ह्या ज्या बुवा सांगायचा लागतं ना त्यांना आता भजन सोडून दशावतार वगैरे शोध आता तो. ऐकलं आता पुरे झाली. वयाच्या नवव्या वर्षापासून केलं आणि चाळीस पंचेचाळीस वर्षापर्यंत भजन करून सुरुवातीचा गाणं खायचा. देवान अजून दारच उघडूक नाही हा. देहातीची झोरी, लाज नाही वाटत? नवीन दुनियेबरोबर चल, स्वतःचे विचार मांडा बुवा इथे, लक्षात येईल. स्वतःचे विचार, चार पैसे मिळाले म्हणजे माझा हात गगनाक लागलो असो नाही. मी एकही शब्द बोललो नाही ना बुवाना, हे रागाचा विषय नाही, एकही शब्द बोल बुवा. सुरुवात माझी सेटिंगला उशीर लागतो, नंतर मशीनच संपूर्ण सेट झालेली तुमका कमी पडलं तर म्हटलं ह्यांचो काय ह्याचो जरा पॉवर घ्या. साऊंडवाल्यांका ताच सांगणार ना, त्याच्यात राग येण्यासारखे काय हा? काय हा? आणि राग येऊन माझा करशीत काय ह्या तरी सांग ना. तुझो चेहरो बघ, डॉबरमॅन तू दिसतस खरो. काय रे एवढं नको बोलू, ह्या लेवलला बोलू नको. अरे अनिल फाटक पस्तीस वर्षांचे मित्र ना बुवा, मग वाढदिवसाची बारी एक महिन्यापूर्वी तरी ठरली, हे तर बरोबर बरोबर. एक दोन वळी लिहू श- म- म्हणू शकलात नाही तुम्ही त्याच्यावर, त्याची नाही लाज वाटत? त्यांच्यावर गजर लिहा आता, थूक लावून नको, त्यांच्यावर स्पेशल गजर लिहा. सारा दिवस आज घाईचा आणि हॅपी बर्थडे टू you. बाकी दुसरी गाणी नाही खायची. वाढदिवसाचा एखादी ओळ लिहा आणि मग लोकांचे पैसे घ्या वाढदिवसाच्या गाण्याचे. माका पण बोलाक येतं ना, मी म्हस आणि माझ्याबरोबर बारी घेतलेलो कोण रेडो काय मोठी वांज म्हस.
काय म्हणावं मी बुवा, हे काय लहान पोरासारखे कसले बोलतोय हो? हे कानात ह्या घातला तर ह्या कानात घालण्यामागे काय विषय आहेत ते तुमका माहिती आहेत का? तुम्ही वास्तविक काय तर मागाशीपासून काय तर सांगलास, मग त्याच्यात कानात होल असल्याने काय परिणाम होता त्याचं उदाहरण सांगा. मग सांगा तुझ्या हातात आहे का आला आहे का बेंटेक्स घातलं की काय? माझ्या हातातले तुझे डोळे गेले, माझ्या हातात काय घालून दिलो हातात आहे काय घातलं? गळ दाखव लोकांका. आई ती बटना उघडी किती ठेवलं, कोट घातलं काय झाकूची लागतच नाही तर शायनर तू असस, हे शायनर तू असस. आणि राहता राहिलो लोके बुवाचा विषय, घटस्फोट वगैरे झालो नाही त्यांची बारी उद्या मुंबई का लक्षात येईल. लोकेच असणं होतो, तुझं पत्तो कट होणं होतो लक्षात घे. कोण गावाक नाही म्हणून पार कर बुवा, नाही तर तुझ्या ऐका कोण थांबतो सर. आता समजा गजराच्या वेळेस तुझ्यात इतकी हो असं काय सुसवा कसं असं करावं लागतं, दम लागतो, तो दम असत ना तर गजराक लोकांका थांबवून दाखव, मग तुझ्या बतावणीची ताकद बघूया आम्ही. ते दिवस गेले आता, गेले आता रिटायरमेंट घ्या. पैशाच्या लालचेसाठी बारी कसले घेतात कर्माचे सोडा आता लोकांका त्याच्यातून सोडा, मुक्त करा. तुमच्या भजनातून लोकांका मुक्त करा आणि देवाक सांगा उघडदार देवा आता. न भरची न भाला न भरची ना घाव पाहिजे. हॅलो न भाला न भरची ना घाव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. सोनेरी प्रवास हा पन्नास वर्षाचा, सोनेरी प्रवास हा पन्नास वर्षाचा, वाढदिवस सोहळा अनिल भाऊंचा, वाढदिवस सोहळा अनिल भाऊचा. सोनेरी प्रवास हा पन्नास वर्षाचा, सोनेरी प्रवास हा पन्नास वर्षाचा, वाढदिवस मैत्रीच्या दुनियेचा राजा माणूस, मैत्रीच्या दुनियेचा राजा माणूस, मैत्रीच्या दुनियेचा राजा माणूस, मैत्रीच्या दुनियेचा राजा माणूस.
प्रेमळ स्वभाव सर्वांचा खास, प्रेमळ स्वभाव सर्वांचा खास. मैत्रीचे दुनियेचा राजा माणूस, प्रेमळ स्वभाव सर्वांचा खास. जरा पेटी जा. रुबाबदार दिलदार हा लाडका स्वाऱ्यांचा, रुबाबदार दिलदार हा लाडक्या साऱ्यांचा. वाढदिवस सोहळा सोनेरी प्रवास हा पन्नास वर्षाचा. ज्याची खावी पोळी ती त्याची वाजवावी टाळी. आज एकंदरीत लक्षात आलं की अनिल भाऊंच्या वाढदिवसासाठी ज्या पंक्ती बसत होत्या जेवणाच्या, ती त्यांनी जमवलेली मित्र परिवार आणि त्यांचा सगळ्यांशी असलेला संबंध हे याच्यातून दिसतं, लक्षात घ्या. आणि हेच आपण मिळवलंय. सूर्याचं तेज तुम्हाला भूदे, सूर्याचं तेज तुम्हाला भूदे, चंद्राची शीतलता अंगी राहू दे, चंद्राची शीतलता अंगी राहू दे. आनंदी स्वच्छंदी हा रसिक जनांचा, आनंदी आनंदी स्वच्छंदी हा रसिक भजनांचा वाढदिवस आहे अनिल भाऊचा. सोनेरी प्रवास हा पन्नास वर्षाचा. शांत स्वभाव निर्मळ मन, शांत स्वभाव निर्मळ मन.
शांत स्वभाव निर्मळ मन, पाठीशी उभ्या ताई लक्ष्मी बनून.
उभ्या ताई लक्ष्मी बनून, पाठीशी उभ्या ताई लक्ष्मी.
पन्नास वर्ष आणि पन्नास वर्ष बरोबर ना, लग्नाला वीस पंचवीस तीस वर्ष शंभर टक्के झाले असतील. मग माणूस समाजामध्ये प्रिय केव्हा होतो, त्याच्या पाठीशी त्यांच्या पत्नीचा फार फार सहभाग असतो, लक्षात घ्या. त्या अर्पिताताई लक्ष्मी बनून अनिल भाऊंच्या पाठीशी अगदी ठामपणे उभे आहेत आणि त्यांचे दोन चिरंजीव हे सुद्धा त्यांना तेवढाच सपोर्ट करतात. म्हणून शांत स्वभावाचा माणूस हा सगळीकडे प्रिय होतो, लक्षात घ्या. शांत स्वभाव. काय झालं, मी पहिलं सुरुवातीला अस्मिता नाव घेतलेलं होतं आणि ह्या बुवांची पस्तीस वर्षाची मैत्री ह्या बुवान अर्पिता नाव घेतलं, म्हणून मला वाटलं की माझ्या कानात काहीतरी फरक पडला असेल. ही पस्तीस वर्षाची मैत्री केवळ पैशासाठी, आंब्याच्या पेस्टीसाठी मैत्री उपयोगाची नाही. पस्तीस वर्षाचे संबंध शिरगावात म्हणे अनेक बाऱ्या केल्या. मी नाही, माझी पहिलीच आहे बारी. आम्ही शिरगाव विरगाव आमका काय माहीतच नाही ना. झाली ना नशीब म्हणजे मान्य करताय तुम्ही. नाही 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 मी मी म्हणतोय माझे खूप झालेच बारी आहे, पण तुमका सांगते आपली माझी पहिलीच बारी. पस्तीस वर्षाचा मित्र असलो ना तर त्यांच्या घरवालीचं नाव चुकीचं घेऊन उभा उपयोगाचं नाही. बघा तुम्हाला जर खोटं वाटत असेल, तुम्ही अर्पिता म्हणून म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवून म्हटला भजनरत्न बुवा पूर्ण अभ्यासानुसार तुम्ही नाव घेतलेलं आहे म्हणून म्हटलं तुमच्या शब्दावर विश्वास ठेवला आहे. शांत स्वभाव निर्मळ मन, पाठीशी उभ्या ताई लक्ष्मी बनून, पाठीशी उभ्या ताई लक्ष्मी बनून. शुभेच्छांचा वर्षाव गुंडू बुवाचा, शुभेच्छांचा वर्षाव गुंडू बुवाचा, वाढदिवस सोहळा अनिल भाऊचा. सोनेरी प्रवास हा एकदा अनिल भाऊंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. सन्माननीय अपित अर्पित अनिल फाटक, आजी कैलासवासी द्रौपदी फाटक आजीच्या स्मरणार्थ अर्पित अनिल फाटक यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांच्या आजी द्रौपदी फाटक यांच्या मृतात्म्याला चिरशांती लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे संतोष हरी फाटक यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. सन्माननीय सूर्यकांत अंकुश फाटक यांच्याकडून माझ्यासाठी तीनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. सन्माननीय राजू पवार माझे मित्र आहेत, पंधरा दिवसापूर्वी लग्न झालं त्यांचं, ते राजू पवार यांच्याकडून माझ्यासाठी तीनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आणि श्री रामेश्वर प्रसन्न अनिल मामा यांचं शिखर उत्कर्षाची सर तुम्ही करीत राहावी, कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. खूप छान लिहिले बघा. शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करीत राहावी, कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडू दे, तुमच्या जीवनात सर्व काही मनासारखं घडू दे, तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो हीच इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्वामी समर्थ मँगो विजयदुर्ग रामेश्वर आणि शिवम मँगो कुणकेश्वर वाळकेवाडी यांच्याकडून माझ्यासाठी हे पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेल्या मंडळाच्या वतीने स्वागत करतो. आणि अतिशय थोडक्या आणि छान शब्दात त्यांनी शुभेच्छा अनिल साहेबांना दिलेल्या आहेत. सन्माननीय अभि पवार बुवा यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आणि विराज बावकर यांच्यासाठी हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. धन्यवाद, धन्यवाद. काय बुवांना जर मी सांगितलं तर मी सुद्धा वेळेचं भान राखलं पाहिजे आणि त्या उद्देशाने मला वाटलं बुवा काहीतरी वेगळ्या पद्धतीत जातील, पण बुवांना ते जम जमलं असं मी म्हणत नाही, कारण तोच एक मुद्दा घेऊन बसले. मला त्या मुद्द्याशी काही देणं घेणं नाही, जे काही समोरासमोर आलं त्याच्याविषयी बोललोय. आपलं भजन मायबाप प्रेक्षको हे राम कृष्ण हरी या मंत्रावर अवलंबून आहे. राम हा शब्द उच्चारायला सोपा आहे, राम समजायला सोपा आहे, परंतु कृष्ण ज्याचं प्रत्येक अक्षर जोडाक्षर आहे तो कृष्ण समजायला सुद्धा खूप कठीण आहे, लिहायला सुद्धा खूप कठीण आहे आणि उच्चारायला सुद्धा खूप कठीण आहे.
कारण ज्या कृष्णाने ज्याच्या रथाचं सारथीपण केलं त्या अर्जुनाचं, म्हणजे पाच पांडवांचं आणि कौरवांचं युद्ध झालं तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाच्या रथाचं सारथीपण केलं. शंभरापैकी एका काही शिल्लक ठेवू नये आणि पाचापैकी एका काही धक्को लावून देऊ नये, तो श्रीकृष्ण लक्षात ठेवा. प्रभू रामाची प्राण प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये झाली बावीस जानेवारीला. आता बावीस जानेवारीला वर्ष होईल. त्या रामाचं आपण नामस्मरण करणं फार गरजेचं आहे. काय हे जे काही पॉइंट ठरलेले आहेत त्याच्यावर बोलण्यापेक्षा वेगळं थोडंसं बोललेलं शंभर टक्के आपल्यासाठी ते प्रेरणादायी ठरेल. त्या प्रभू रामासाठी एक गाणं घेतोय. पेटी कमी करा आता, साऊंड ना बरोबर आहे हा काका. मगाशी जेवणाच्या पंक्ती बसलेल्या त्यावेळेस ना एक काका बसलेले इथे आणि त्याने सांगितलं थांबायला ते श्लोकाच्या बाबतीत, पण एवढे उत्कृष्ट ते बघा ऐक, एवढे उत्कृष्ट श्लोक ते म्हणत होते ना काका, तुमच्या पाठांतराला आमचा सलाम आहे, लक्षात घ्या. आणि मी एक दोन श्लोक रेकॉर्ड करून पण घेतले, पण तो आवाज तिथपर्यंत पोचना. ह्यो पण त्या काळचं जुना ह्यो एका एका दुसरो श्लोक येतो तो विचारा, ते जमणार नाही. दुसरं बोल समोर एक बोललेलं पूर्वीच्या काही श्लोक म्हटल्यानंतर आणि ज्या पंक्ती लागलेल्या आहेत ज्या पद्धतीत त्या पद्धतीत तुम्ही श्लोक म्हणत होता ना, खरंच तुमचा मी आदर करतो आणि म्हणजे बरं वाटलं ते ऐकून, जुनी आठवण झाली. बुवांसाठी एक श्लोक म्हणतो मी, बघा तुमका लक्षात येतो, तुमच्याकडे उत्तर सुद्धा त्याचं असेल. उत्तर बघा तुम्ही सांगा नको बुवांका. एका आचमने अगस्ती ऋषीने माझा पिता शोषिला. एका आचमने अगस्त्य ऋषीने माझा पिता शोषिला. बंधू धाकलता शशी द्विजवरा शापेक्षया धाडिला. ऐके मत पती दे पदेशी नविले ऐसी द्विजांची लीला. होते दुःख सरस्वती म्हणून या भीते भऊया कुळा. नमः पार्वती पते. हेच लावायचे पंक्तीचे श्लोक. आता सगळा विषय गेलेले आहेत, लक्षात घ्या. प्रभुरामासाठी गाणं.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. वाह वाह. देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने, देख ले अपने, देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने दिल के नगीने में, श्री राम जानकी. हरि बोल. तबला शार्प झालाय इकडं. मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए. शार्प जास्त झालं, तबला शार्प झालाय, कमी करा. मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, श्री राम जानकी बैठे हैं. देख ले अपने दिल के नगीने में, जानकी बैठे हैं मेरे सीने में.
बरं, चाटी त्याचा मला राहू दे. हे घे. अहो तबल्याचा माईक इकडचा चाटीचा तो खूप शार्प झाला, नाही तर कमी तरी करा. काय आमका समजतं म्हणून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचं सेटिंग चांगलं लागलं, माझं त्याच्याबद्दल काय वाद नाही. आम्ही होते बघा ना, तुम्ही रुपावर घेतोय. कुठलं कुठलं माईक आम्ही जाऊ का सांग सांग. बस बस असू चल. आ रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी, विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव तो हा माधव तो हा माधव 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 बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
सुकृताची जोडी म्हणा विठ्ठली आवडी, सुकृताची जोडी म्हणा विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. विठ्ठल तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव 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 बरवा बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर आगर आगर. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव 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 बरवा बरवा विठ्ठल विठ्ठल बरवा बरवा बरवा.
भारी साऊंड हा, भारी साऊंड उमेश.